मफलर आडवी टाकून तिकडे बसतो आणि वाद लावून देतो, मनोज जरांगेंचा भुजबळांवर हल्लाबोल. राज्यात ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा अत्यंत कळीचा होऊन गेलाय. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी केलेल्या टीकेला मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलंय. तुम्ही सतराशे उमेदवार उभे करा, लोकशाहीनं अधिकार दिल्याचं जरांगेंनी सांगितलंय. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी भुजबळांवर निशाणा साधलाय. मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचं शस्त्र हाती घेऊन उभे ठाकलेल्या मनोज जरांगेंच्या फॅक्टरचा लोकसभेच्या निकालावर मोठा परिणाम झाल्याचं दिसून आलंय. जरांगेंमुळे महायुतीला जबरी फटका सहन करावा लागला. अशातच आता येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार देण्याबाबत जरांगे चाचपणी करत आहेत. आज पुन्हा एकदा जरांगेंनी इशारा दिलाय. जरांगे म्हणाले, तुम्ही सतराशे उमेदवार उभे करा, तुम्हाला लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे. आम्ही विरोधक मानत नाही. मी राज्यातल्या एकाही ओबीसी बांधवांना दुखवलं नाही. मफलर आडवी टाकून तो तिकडे बसतो आणि वाद लावून देतो. आरक्षण दिलं नाही तर मराठा सुफडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. कितीही गोड बोलले तरी लोकसभेनंतर आता विधानसभेत दाखवू. आम्ही उमेदवार उभा नाही करणार, मात्र त्यांचे उमेदवार पाठवू, असा इशारा जरांगेंनी दिलेला आहे.
आम्हाला राजकारणात जायचं नाहीये, मलाही नाही, माझ्या समाजाला सुद्धा नाही, तो आमचा रस्ताच नाही. पण तुम्ही नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय काय? कोणी पण सांगा तुम्ही सुद्धा आम्हाला आमच्या समोर पर्याय काय? त्यांनी जर तेरा तारखेपर्यंत नाही दिलं, तेराच्या नंतर ठरवू आम्ही मराठा समाज बसून.
काही तयारी सुरू आहे त्याची?
हो, का नसू नये?
कशी?
नाही नाही, मग कशी बघा आता कशी सांगितलं होतं तुम्ही तर बाप, मग आधीच पुढचं गबाळ उघड करायला देत काय? एकाला काय आणलं आधीच सांगत नसते, बाजारात मांडल्यावर दाखवत असते.
बरं, ते तुम्ही म्हणतायत की आम्ही उमेदवार उभं करणार, ते हाके पण म्हणाले की आम्ही पण आता दोनशे सव्वा दोनशे जागांवर उमेदवारांची तयारी केलेली आहे, बघूयात कोणात किती हे आहे.
तुम्ही सतराशे करा ना, आम्हाला काय करायचं? सतराशे उमेदवार करा, आम्हाला काय? तुमचं तुम्ही बघा, आमचं आम्ही बघतो. तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला, तुमच्या पद्धतीने तुम्ही आंदोलन करा. आम्ही त्यांना दोषच नाही देतो, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर बोलत नाही. आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही. विरोधक दुसराच आहे. येवल्यात एक बसलाय, एक मुंबईत बसलाय, रात्री तर आमच्याकडून होतो, दुसऱ्या दिवशी परत त्यांच्याकडून होतो. ते स्टंट आहेत सगळे, हरकत नाही.
ते असे म्हणाले,
नाही हो, ते काय म्हणायचं तर म्हणू द्या, इथं आमचं क्लिअर आहे.
माझ्यावर बोलण्याची जरांगेंची कुवत नाही, त्यांच्या टीमने माझ्यासोबत चर्चा केली असा आवाज.
तूच कोण आहे मला माहित नाही, तुम्हाला सांगत होत नाही होत नाही. उगा गप्पा आणायचं काय ते, आपण आपलं आंदोलन करावं, अधिकार दिलाय लोकशाहीप्रमाणे आंदोलन करावं बेस्ट पैकी.
प्रकाश आंबेडकर
आम्ही आमचं करतोय समाजाला मिळवून देण्यासाठी, बाकीच्या शेंगा ठोकू नये.
प्रकाश आंबेडकर म्हणाले,
आम्ही विरोधक मानत नाही, त्याच्यामुळे काय असतं, आपण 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 या पद्धतीने आंदोलन केलं पाहिजे. आम्ही त्यांना विरोधक मानत नाही, त्यांनी त्यांचं आंदोलन करावं.
आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मी आतापर्यंत राज्यात दहा महिन्यात एकाही धनगर बांधवांना नेत्याला बोललेलो नाही. ग्रामीण भागातल्या एकाही ओबीसीच्या गावखेड्यातल्या बांधवांना मी दुखवलेलं नाही, कधी आयुष्यात दुखवणार सुद्धा नाही, कारण आम्ही त्यांना विरोधक मानलेलं नाही. ज्या दिवशी विरोधक मानू त्या दिवशी बघू, पण आजपर्यंत मानलेलं नाही आणि पुढे आम्ही त्यांना मानणार नाही. कारण ही काडी लावून देणारा तिकडं बसला, ते तिकडं बसतं मफलर आडी उडी टाकून आणि इकडे देतं आमच्यात काड्या लावून मोकळं होते. कारण त्यांचं आरक्षण आम्ही मागत नाही. धनगर बांधवांचं वंजारी बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागत नाही, ते एनटीबीजेनटी मध्ये, त्यामुळं आमचा त्यांच्यावर रोष नाही. आता ते म्हणतात आम्हाला धक्का लागतोय आणि आम्हाला धक्का लागतोय, तुमचा आमचा काही संबंध नाही. त्यांनी ही एवढी ताकद धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण मिळवण्यासाठी लावावी. आतापर्यंत धनगर बांधवांना आरक्षण सुद्धा मिळालं असतं आणि गोरगरीब धनगरांचं कल्याण सुद्धा झालं असतं. पण आता त्यांना त्यांचा विचार लकला, त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवायचं. मी आणि माझा समाज, आमचं धोरण क्लिअर आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. पण लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे, त्यांनी त्यांचं आंदोलन करावं, आमचं आम्ही करणार आहे. आमचं भांडण सरकारशी, मी हटत नाही, कोणी येऊ दे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.